हम्म, दसरा आहे आता, दसरा आहे तर आता दसऱ्यासाठी माय तिन्ही सुनाईचं सोनं काढून ठेवतो. हं, संध्याकाळी ते तिन्ही लक्ष्म्या माया झलझल झलझल दिसल्या पाहिजेत. नमस्कार तुम्हा सर्वांनी, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसरा होऊन दोन तीन दिवस झाले, पण दसऱ्याचा कसं व्हिडिओ माझा वेळेवर येऊ नाही शकला, कारण की आपला थोडं यूट्यूबच्या कामाचा लोड वाढला. आता तुमच्या सर्वांचं प्रेम सपोर्ट भेटला, त्यामुळे आपला खूप लोड वाढला. पण असंच सपोर्ट आणि प्रेम राहू द्या आमच्यावर, आमच्या चॅनलवर. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आपला हा आजचा व्हिडिओ संध्याकाळी साडेसात वाजता मी अम, टाकला चॅनलवर, कारण माझं झालंच नाही, त्याच्या पहिले टाकणं झालंच नाही. तर मला तर असं वाटून राहिलं की रोजच हा वेळ ठेवू का? कोणाकोणाला वाटतं रोज हा वेळ ठेवू मी, असं वाटत असेल तर कमेंट्स करून सांगा. कसं तुम्ही पण शांततेत पाहू शकता, मी पण शांततेत बनवू शकतो, असं वाटून राहिलं मला. कारण साडेपाच वाजताचा वेळ जो आहे आपला तो खूपच घाई गडबडीचा वेळ आहे नाही का? बायकांचं चाय चहा पाणी झाडू झाडून काढणं वगैरे राहते त्या टायमात. असं वाटते संध्याकाळी साडेसात वाजता टाकून द्यावं. तर काय वाटते तुम्हाला, योग्य वाटते का माझं, की तोच टाईम राहू देऊ की हा नवीन टाईम करू? नक्की कमेंट्स करा. हां चाल बाई, देऊन देतो आता, यायच्या मनात यायला देऊन देतो. बा प्रियंका, अय प्रियंका, प्रियंका इकडे जा. हा काय काय आई, तुम्ही मला बोलावलं काय? हो वा, हे घे तुमचं सोनं घे, दसरा आहे ना आजचा, तर हे तिघीचंही काढून ठेवलं नाही सोनं. हं? तर हे कधी घालावं तुम्ही आता? दसऱ्या दिवशी नाही घालावं तर कधी घालावं? तर हे घे आणि घालून घ्या तिघी, तुमचे तिघी तीन नेकलेस घालून घ्या आणि सगळं सोनं घालून घ्या आणि मस्त संध्याकाळी मस्त तयार व्हा लक्ष्मीसारख्या. हं? हे घे, हा तुझ्या नेकलेस आहे, हा एक छायाला देऊन देजो आणि एक तिला देऊन दे लाईनले तेजस्विनीले. घे, नेऊन देते इकडे. हो आई, द्या ना, नेऊन देतो. आई, आई हे घ्या, फोन आहे माझ्या मावशीचा फोन आहे, माझ्या मावशीला तुमच्यासोबत बोलायचं आहे आई. आता माय तुझ्या मावशीचा फोन असं काय, दे ना मग, दे, काय म्हणतात ते दे. हा हॅलो, हा बोला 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 आईन बाई बोला. हा बोला बाई, हा नमस्कार नमस्कार नमस्कार, बोला ना बाई. <laughs> दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हा बाई, फोन म्या केला पहिले, म्या शुभेच्छा द्यायला पाहिजे, तुम्ही फोन थोडी केला, म्या केला. मी देईन तुम्हाला शुभेच्छा, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुमच्या सगळ्या घराले. <laughs> हो हो बाई, हो हो बरोबर आहे. अं, गडबडीत बाई फोन करायला भुलून गेली पाय मी. अं, कोणाच्या तिच्या आईच्या मायले, हिच्या मायले, हिच्या मायले, तिघीच्याही मायले फोन नाही केला. हं, त्याचेच फोन आले मला सकाळपासून, त्याचेच फोन आले, मी फोनच नाही केला, भुलूनच गेली बा मी. इनीले फोन करायचा भुलूनच गेली कामाच्या गडबडीत. हां बोला ना बाई, काय म्हणता बोला ना. हां बाई, काही नाही म्हटलं, माझ्या सुनीचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, या मग सगळेजण पूर्ण घर या मग. परवाच्या दिवशी आहे कार्यक्रम, उद्या येऊन जा तुम्ही, उद्या संध्याकाळी येऊन जा. नाही बापा नाही, उद्या नाही जमत बाई आहे ना, परवा संध्याकाळचा कार्यक्रम आहे ना. हो बाई परवा संध्याकाळचा, मुक्कामी या मग. मुक्कामी मुक्कामी नाही बाई, बुराबाया हो बुलाबाया बसतील ना आमच्या घरी, बुलाबाया बसतील, कोजागिरी घोटल्या जाईन, कोजागिरी पौर्णिमा आहे ना, कसं काय येऊ आम्ही? तर मग आम्ही आता येतो, मग आम्ही बरोबर येतो, आम्ही कार्यक्रमाच्या दिवशी येतो आम्ही. हा बरं बाई बरं बरं, जसं तुमच्या मनानं. हो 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 बाई हो, बाकी सगळं ठीक आहे. तब्येत कशी आहे तुमच्या सुनबाईची, चांगली आहे? हो हो सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. हो हो आता उद्या तुमची येईन म्हणजे तुमच्या सुनीची माय, आपल्या तेजस्विनीची आई येऊन राहिली उद्या, उद्या येईन ती पार्वती. असं काय असं असं या येऊ द्या ना, आम्ही येतो बरोबर, आम्ही सगळेजण येतो बरोबर, वेळेवर येतो आम्ही. ठीक आहे बाई, हो ठीक आहे, ठेवतो मग. हो हो बाई ठेवा ठेवा. बापरे, तेजस्विनी तर बोलत आहे ना माझ्यासोबत, बराच राग आलेला आहे वाटते. सगळ्यांचा राग गेला पण हिचा नाही गेला. जाऊ दे, नाही बोलत तर काय झालं, मी बोलते, त्याच्यात काय लहान आणि मोठं. मी बोलते. तेजस्विनी मावशीचा फोन होता का तुझ्या? हो हो वहिनीच्या डोहाडे जेवण नाही वाटते नाही, मागं आपण गेलो त्यावेळेस मावशी म्हणत होत्या डोहाडे जेवणाला ये जा ये जा. <laughs> आता आहे नाही. काय म्हणे आई मावशी? हा हा बोला ना तुम्ही. तुही मावशी म्हणे या म्हणे कार्यक्रमाला, जाऊ मग आपण सगळ्या जणी जाऊ. आता आपल्या उद्या आपल्या घरची कोजागिरी घोटून मग चालू जाऊ परवाच्या दिवशी कार्यक्रम, परवा दिवशी संध्याकाळी आहे ना, परवा दिवशी सकाळी चालले जाऊ मग. घे फोन घेत या. हो द्या आई द्या. अहो हा तुझ्या नेकलेस घेऊन जातो बाई, व त्या प्रियंकाला पाठवून राहील ती मी तुझ्या जवळ घरात खोलीत नेकलेस घेऊन, पण तू आली तर तू घेऊन जाय आणि त्याच्या आयाचाही देऊन देतो. हो आई द्या. हां नेकलेस घालणार आहे का मग साडीवर तेजस्विनी तू? छान वाटते गोल्डन, म्हणजे गोल्ड पण आहे ना साडीवर, का वेगळी ज्वेलरी घालणार आहे? पानचट, नाही बोलायचं मला हिच्यासोबत, तरी माझ्यासोबत परत परत बोलून राहिली. कशाला बोलते माझ्यासोबत आता? झालं ना भांडण आता, झाला ना बोला, कशाला बोलते? काय नाही. हम्म झाली माझी तयारी आता. हम्म किती छान दिसून राहिले ना मी. हम्म मेहंदी पण किती छान रंगली माझी, मस्त मस्त मेहंदी रंगली. वाव खूपच छान आहेस मी दिसायला छान. मी राहत नाही म्हणून काय, खूप सुंदर आहे मी, खूप सुंदर. आ, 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 आले का तुम्ही? आ, हे हे बघा तुमचा ड्रेस मी काढून ठेवला बरं, कपड्यात लटकवलेला आहे, तो ड्रेस घाला.
तू एवढी तयार झाली का? लग्नाला चालली का कुठं?
<laughs> लग्नाला कशाला जावं लागते, दसरा आहे ना. का बरं अं, मी कशी दिसून राहिली?
अ, कुठं आहे म्हटलं कपडे?
हं, काय मी म्हटलं कशी दिसून राहिली, सांगितले कशी दिसून राहिली म्हणून. वा रे वा माणूस. अ, तिकडेच आहे कपडे कपाटात.
बरं बरं ठीक आहे, घालतो मी. तशी दिसून चांगली राहिली म्हणा प्रियंका, वागूनही चांगली राहिली. <laughs> चला, देर आहे दुरुस्त आहे, अशीच राय म्हणा बिचारी आता. हे बघ तेजस्विनी, आपण आता खाली जात आहे, ठीक आहे ना? आता सर्वांचा नमस्कार करशील तर प्रियंका वहिनीचा पण नमस्कार करजो, हम्म नाहीतर त्यांच्याशी बोलशील नाही तू. जे तुमचे मतभेद भांडण होते ते आता विसरून जाय आणि प्रियंका वहिनीच्या पाया लागजो आता. हं, त्यांना सोनं दे आणि त्यांना हॅपी दसरा पण कर.
अरे बापरे, ह, नमस्कार कर म्हणे, सोनं दे. हा काय काय करायचं तुमच्या वहिनीचं? डोक्यावर घेऊन नाचायचं की काय त्यांना?
मी तुझ्यासोबत सिरियसली बोलत आहे, मजाक नाही करताय मी तुझी. तू लहान आहे आणि त्या मोठ्या आहे आणि दसऱ्या दिवशी तर दुश्मन पण गल्ले लागतात. हे तर आपल्या घरचं मॅटर आहे.
<laughs> गले लागतात म्हणे, काय तुमची भाषा. हे बघा, ते माहिती आहे मला सर्व. त्या माझ्यापेक्षा म्हणजे मानानं मोठा आहे, वयानं तर काही नाही आहे, वयानं लहान आहे ती, समजलं काय? मी तिच्यापेक्षा मोठी आहे, हं, ती लहान आहे माझ्यापेक्षा वयानं, मानाने मोठी आहे, पण मला तिच्याशी बोलायचंच नाही आहे.
राहू दे मग, दसरा कॅन्सल, इथंच राहतो मी झोपून, तुझा एकटी.
अरे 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 अरे, बरं आहे तर ब्लॅकमेल करणं काय खरं ना. अ, ठीक आहे, बोलेल मी. चला आता दुसून नका बसू इथे, काय म्हणतील लोक, दसऱ्यासारखा सण आहे, झोपून राहिला हा माणूस. चला पटकन.
ए बाई, मी माणूस नाही आहे, मुलगा आहे मी.
हो, थर्टी प्लस मुलगा. <laughs> चला तुम्ही पण ना, मुलगा आहे म्हणे, थर्टी प्लस झालं नाही एज तरी मुलगा मुलगा करता.
अरे वा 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 वा, आज तर बापा सगळ्या चारीच्या चारी महालक्ष्म्या सजल्या. दसऱ्याले खरोखरच्या महालक्ष्म्या सजल्या. दसऱ्याला एवढ्या नटून थटल्या तर दिवाळीला काय करसान बापा?
हा मग <laughs> हा, मली बी दिलं घालून या तेजस्विनीनं, घाला ना आई, घाला ना आई. <laughs> म्हणलं काय बापा, या पोरी सोरीवानी मला साडी घालून दिली व. नाही आई घाला, नाही आई घाला. <laughs>
हो तेच ना, सुना तर सुनाच आहे पण सासू बी जोमात आली बापा.
मग काय होते बाबा, सासून कधी हौस करायची, सुनानच करायची काय? आणि सासून कधी हौस करायची मग? सासूने केली पाहिजे की नाही हौस?
<laughs> हो बाई हो, मंदातली सुनबाई प्रियंका सुनबाई बरोबर बोलली तू. हो, सासूनी हौस केली पाहिजे.
प्रियंका चा- सोनं अं, दे ना सोनं बाबाली दे, अं, दादाली दे.
पहिले देवाले द्या बरं बापा, पहिले देवाले द्या, मग द्या आम्हाला. हो आई, देवाला दिलं ना पहिले, देवाला दिलं. हो चला ना, आई बाबाचा नमस्कार करू.
हो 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 चल तेजस्विनी जा, सर्वांचा नमस्कार कर आणि वहिनीचा पण करजो.
आई बाबांच्या अगोदर करू का तिचा? तिचा कर, तिचा कर, काय लावलं करते म्हटलं ना मी.
तू करशील नाही म्हणून नेहमी म्हणावं लागते मला. नक्की कर हा.
हो बाबा हो. हॅपी दसरा प्रियंका ताई, हॅपी दसरा. आ हो, हॅपी दसरा तेजस्विनी, हॅपी दसरा सर्वांले. हं, माझ्यासारखीच मेहंदी काढली. हॅपी दसरा छायाताई, हॅपी दसरा तेजस्विनी, किशोर दादा हॅपी दसरा. देवा परमेश्वरा, कसं माया सुखी संसार आहे, तीन पोरं तीन सुना. आता घर म्हटलं की होतेच आहे मतभेद, होतेच आहे होतेच आहे. घर म्हटलं की भांडाले भांड लागतेच आहे, पण ते मतभेद झाल्यानंतर डबल एक होणं हे लय महत्वाचं आहे. हा हेच राहू दे बापा देवा, हेच राहू दे. आता माया तिन्ही पोरं आहे, तिने सुना, आता फूट नको पडू देऊ. सगळं कसे काय ना नांदू दे माया गोकुळात, गोकुळासारखं माया घर परिवार आहे, सगळे एकाने नांदू दे. आता तर विभक्त परिवार लय पाहायला भेटतात हा, पण एकत्र परिवार कुठे पाहायला भेटतात आता. पण माया एकत्र परिवार राहू दे परमेश्वरा, हीच त्या चरणी प्रार्थना आहे. आणि सगळ्या तुमच्या सगळ्या माया सगळ्या बहिणी भावाईले दसऱ्याच्या लय शुभेच्छा बरं काय. आणि माया तिन्ही महालक्ष्म्या कशा दिसून राहिल्या नक्की कमेंट्स करून सांगा. हा, आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ उशिरा पडला पण टाकला जरूर, नक्की पा.